श्री स्वामी समर्थ. सकाळी उठल्यावर या गोष्टी किंवा वस्तू दिसल्या तर स्वामींचा शुभ संकेत आहेत. सकाळी उठल्यानंतर या गोष्टी किंवा वस्तू दिसल्या तर स्वामींचा शुभ संकेत आहे समजून जा, आता तुमची वेळ आली आहे. सकाळी उठल्याबरोबर या गोष्टी किंवा वस्तू दिसल्या तर हे स्वामींचा एक संकेत असतो आणि त्या गोष्टी शुभ मानल्या जातात. आपल्यासाठी नवीन आनंद आणि उत्साह घेऊन येतात. असं म्हणतात की सकाळी उठल्यावर काही तरी नवीन करण्याची इच्छा असते आणि जर का दिवसाची सुरुवात चांगली झाली तर आपल्याला संपूर्ण दिवस खूप चांगला जातो. दिवसभरात काही चांगल्या गोष्टी घडतात. काही वेळा काही नैसर्गिक गोष्टी देखील दिसतात ज्यांचा आपल्या त्या दिवसाशी संबंध असतो आणि या गोष्टींचे दिसणे आपल्यासाठी खूपच शुभ मानले जाते. चला मग जाणून घेऊया. अशा वेळी त्या गायीची पूजा करून तिला पोळी खाण्यासाठी द्यावी. जर सकाळच्या वेळेस कानात काही स्वर घुमत असेल, सकाळी उठल्याबरोबर देवळातील घंटेचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूपच शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की देवाची कृपा आपल्यावर आहे आणि त्याचा शुभ आरंभ झालेला आहे. आपल्या कामामध्ये येणारे अडथळे आता इथून पुढे दूर होणार आहेत. कामानिमित्त आपण बाहेर पडताना जर का आपल्याला घरामधून पूजा करण्याचा आवाज येत असेल किंवा आरतीचा आवाज आला तर ते खूप शुभ संकेत आहेत. सकाळी उठल्याबरोबर आपल्या गॅलरीत किंवा गच्चीत किंवा अंगणात कबुतरे, पोपट, चिमण्या यांसारखे पक्षी किलबिलाट करत असतील तर खूप चांगले संकेत मानले जाते. याचा अर्थ चांगले दिवस सुरू झाले आहेत. आपल्यावर देवीची कृपा आहे. खरं तर सकाळची वेळ अत्यंत शुभ असते. पहाटेची 6ची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. असे म्हणतात की मुलांना सकाळी 4 ते 6 दरम्यान केलेला अभ्यास लक्षात राहतो, कारण या वेळेवर कमी लोक जागे असतात. त्यामुळे देवांची ऊर्जा थेट आपल्यापर्यंत पोहोचते. यामुळे या कालात कोणतेही काम चांगल्या एकाग्रतेने केले जाते. अशी एक म्हण आहे, लवकर निजे लवकर उठे त्याची धनसंपदा लाभो. श्री स्वामी समर्थ.